कबड्डी कबड्डी रे कबड्डी, जय शिवराय मित्र. मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, मी आता आलो तो म्हणजे कोंबे गावात, आडिवरे कोंबे मामाकडे. अरे हो काय ऐकत नाही बाबा पोर, खाली जाऊ नको फक्त. हा, आज मित्र आम्ही आहेत ना पार्टी करणार आहोत, मस्तपैकी चिकन पार्टी. याच्यामध्ये आम्ही भुजिंग करणार आहोत आणि ती पण माडात जाऊन खाली माडाच्या बनात. तर त्यासाठी असणार आहे अर्जुन, स्वरा आणि ह्यो आमचो रुद्रांश बाबू. तेडा तेडा, ह्यो स्वराचो भाव हा, स्वराचो लहान भाव. स्वरापेक्षा गोरो आहे पण स्वरा काळा झाला सगळा. सो आता आम्ही जातो तो म्हणजे चिकन आणूक आडिवऱ्यात बाजारपेठेत जातो चिकन आणूक. ते आपल्या कोंबे गावातले पोर चाललेत. क्रिकेटची मॅच आहे काय तुमची रे?
होय.
कोणच्या बरोबर आहे?
अलिबावाडी.
कालिकावाडी बरोबर. दोघात किती पैशाची आहे की अशीच?
अशी.
थांब, मी पण पळत
कितवीपर्यंत? नववीपर्यंत. अर्जुन तू नाही जात की लंगडी खेळूक जाणार आहेस तू?
जाते. मी जाते.
पायावर पड.
आजो, अरे वा वा वा, अरे thank you आजी.
ह्या आजन कोलांजन.
आजी माका केळा घेऊन आलेली आहे. ह्यो बघा, ह्यो आहे चिमणीचो एक घरटो आणि ह्या ह्याच्यात आहेत ना चिमणी बसलेली असता, पण आता ती भरपूर वेळ बघितली तर ती नाही आहे. ओके, काहीतरी फिरूक गेलेली आहे किंवा आली वाटतं. चला आपण पळूया इकडनं. हे बघा, कालिकावाडीतले प्लेयर चालले आहे मॅच खेळू काय. आपले कोंब्यातले प्लेयर तयार आहेत आणि ही आहे कालिकावाडी. आपण आता पोचला आहे ते म्हणजे आडिवऱ्यात. आणि सानू इकडे काहीतरी मसाले घेऊन ठेव, 3 किलो घेणार आहे चिकन.
हा, ठीक आहे.
बघ इकडे आहेत काय टोमॅटो वगैरे काय लागणार असतात तर घेऊन ठेव.
म्हणजे अंबारी चटणी काही नाही ना? अंबारी चटणी इकडे नाही.
नाही आहे?
नाही, तिकडे घेऊ.
ओके. आणि मित्रो, जर तुम्ही आडिवऱ्यात आला, आडिवरे पंचक्रोशीत जर कधी आला आणि तुमका ATMची गरज असणार आहे लागली तर इकडे बँक ऑफ इंडियाचा ATM आहे महाकाली मंदिरच्या बाहेरच्या साईडला. आधी वर जाऊया ना,
हा.
एवढीच राहील ही आज संपतील वाटतं. नशीब मग मी टायमिंगला आलो.
तुझ्या आली काय?
आला मित्र हो घराशी. आणि आता इकडे आहेत ना आम्ही चिकन धुतलेला वगैरे, आणि चिकनमध्ये आता सर्व मसाले, आला लसूण पेस्ट पहिली टाकून घेतो आहे. किती टाकायची सृष्टी सानू?
एक पॅकेट, एक पॅकेट.
किती? एक पॅकेट फक्त. चिकन आहेत ना मित्र हो, नेट साधारण आहेत ना एक 200 ग्रॅम, 2 किलो 200 ग्रॅम वगैरे असं काहीतरी असू शकता असं वाटतंय.
बसच ना अजून टाक.
आणि त्याच्यानंतर ह्यो आहे खायचो चिकन मसाला.
चिकन मसाला,
ह्याच्यात आहेत ना मित्र हो आम्ही जास्त काय कांदा लसूण पण कांदो पण नाही ना टाकायचो आहे, फक्त मसालेच भुजिंग करताय मित्र, फक्त आणि फक्त मसाले टाकणार आहोत आम्ही. ह्यो खायचो मसालो.
चिकन मसाला,
त्यानंतर आलो ह्यो
मटन.
आलो मटन मसाला. हे बघा ह्यो आहे कांदा लसूण मसाला. आणि त्याच्यानंतर ही थोडीशी हळद, ह्यो आलो थोडंसं आपलं घरगुती मसाला. अशा प्रकारे आपले मसाले टाकून झालेले आहेत. आता ह्याच्यात कांदो वगैरे काय येत नाही, लसूण पण नाही ना, लसूण तो कांदा लसूण मसाला टाकलेलो आहे ना. ओके, अशा प्रकारे एकदम साधी सरळ सोपी रेसिपी आहे. हे का बोलतात भुजिंग, भुजिंग, चुलीवरची भुजिंग. तरुण काय आणलेला आहे?
गरम मसाला, तेल.
गरम मसालो आणि तेल. ह्यो आहे गरम मसालो आणि ह्याच्यात आलं ह्या आता जरासं तेल.
जरासं नाही, तेल, तेल भरपूर.
ओके, तेल भरपूर टाकलेला.
कर मी, कर मी.
आणि आता ह्याच्यात सावली करताय मिक्स, सर्व एकजीव करून घ्यायचा. क्रिकेटर आले, क्रिकेटर आले. ए कोण जिंकला, कालिकावाडी की कोंबे? आयला अर्जुनला हरवलं नाही वाटे. ए काय वेळ या, ए हरवलं, हरवलं नी, ए हगवलं नाही, हरवला. ए आताच हरव खाली. ते चल पार्टी आहे, अरे चल. काय घे
मामा केच्यात माझा हात थोडा मटा पार्टी करतो ना.
काय नो? हा
आता बोलू पण होत नाही, दात नाही ते तोंडात.
आणि कुकर कसं
तुका ही बसवूक पाहिजे आहे.
हा.
काय बोलतात ते का कवड
अरे नको. कवड
कवर नको आता, आता जाण्याची.
दात चावक जरा. आम्ही निघालो मित्र. हे बघा चिकनला मसालो वगैरे लावून घेतला सर्व.
काहीतरी भेजा स्वरा व्हिडिओ बनवता.
आणि त्याच्यानंतर मग ह्या सर्व इकडे पाणी, कुकरमधनं भात घेतला बाय. बस बाकी काय ना, आता जाऊन तिकडे चुलीवर मस्तपैकी शिजवायचा आणि खायचा.
म्हणून.
सावकाश जा सृष्टी.
अर्जुन या पकड, बरं या पकड.
ही गँग आमची दोघा जण पुढे जात आहेत.
चला सावकाश चालव, ब्रेक मार, त्याच्यावर टाकशील त्या खातोय. हवा आपण ह्या एका वाटेवरती आहो आणि इकडे आहेत ना, ही बघा ही फळा दिसते तुमका बारीक बारीक, हे बघा ही कसली फळं आहेत माहिती आहे का? एका बोलतो चिरफळा, काही ठिकाणी तिरफळा सुद्धा बोलतात, तिरफळा चिरफळा. तर त्याचं झाड आहेत ना ह्या बघा, आणि इकडे असंख्य अशी ही बघा पडलेली आहेत. हे बघा, याच्या आतमध्ये बी असता, हे बघा ही अशी. आणि ह्या ना सारात टाकायचा, सारात एक नंबर सार लागतं आणि त्याचा सुगंध पण मस्त येतं. गोमू तुझे गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी. आपल्याला आता पार्टी खय करूया गो, शिजवूया
इकडेच करूया.
हय ते झाडाखाली केला पण चूल तयार. वा वा वा, हुशार हुशार. तुमचं नाव पोपट. बारीक बारीक काटे काटे, अर्जुन अर्जुन काटे बारीक बारीक.
हे बघ, हे आण ना हे.
हयतेशी ना, हयते ते बघ, ते बघ एकदम पानाचे देठाचे आहेत ते तसले वाले. हा हयते हयते लवकर लावू नको त्याच्यातला.
दे आण रसाच दिसतोय.
उठ, ताप वगैरे असायचं, बाकी काय नाही.
आता बरोबर होत.
आता कसं मीठ लावायचं ते का?
पाठी जरा पुढे.
बस ना,
झाड आहे ना मीठ लावायचं नाही टाकू.
चल
आता बरोबर झाली आहे.
झालो ना. आता लाकडं टाक, लाकडं टाक पटकन. हा पेटलाय तोपर्यंत.
नाही झालं, बंद कर. अजून आणतो झाडा अजून.
आणि आता चुलीवर ठेवलेलं आहे आपण चिकन, आणि ह्याच्यात आता चवीपुरता मीठ टाकतो आहे. आता एकदा शिजूक सुरुवात झाली काय टेन्शन नाही, कढी येऊक सुरुवात झाली का. चमचो काय, चमचो आण, चमचो आण.
बॅड हमारी सिस्टर.
मित्र हो, हे बघा ह्याच्यावरती आहेत ना, आता आम्ही झाकण वगैरे काही ठेवणार नाही आहोत, कारण ते तसंच तसंच शिजायला द्यायचं आहे.
हय ठेव, इकडे ठेव खाली.
होय बस आता.
काय. आणि मित्रो ह्या बघा, या हाय चिकन. बघूनच आहेत ना तोंडात पाणी सुटलेलं आहे माझ्या. रेसिपी एकदम साधी सरळ सोपी तुमका दाखवलेली आहे, तसं करून तुम्ही नक्की बघा. चला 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 चला.
कांदो कांदो हवाय ना.
ए कसा आलाय?
चांगला आलाय.
एक नंबर ना. म्हणजे बघा फक्त याच्यात आहेत ना चिकन आणि भात, कांदो, बाकी कशाची भातावर काय कसली कढीची गरज नाही किंवा अजून काय काय नाही, फक्त चिकन आणि भात एक नंबर. अप्रतिम, खरोखर खूप सुंदर. मस्तपैकी पोटभर जेवला. कशी झाली पार्टी?
मस्त.
एक नंबर ना. सानून एक नंबर केल्यान, बाकीच्यांनी पण मदत केल्यानी बिचाऱ्यांनी. हा मित्र, आता आपण घराशी जात होतो तर इकडे आहेत ना, ए हो ह्यो कीटक बघ असलो तो.
कसं
तर मी शोध लावलाय गेलो.
गेलो ते चल.
हो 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 हो, काहीतरी वेगळंच कीटक आहे, कोंबडीसारखी पाटणं पिसायत त्याच्या. मी शोध लावला आणि ह्याच्या, आता माका पैसे भेटतील वाटतं. खयचो ह्यो बघा, कीटकनाशकवाल्यांनी ह्याचो सर्वे करा. <laughs> असो. तर हा बघा, ह्या एक ही करवंदीचं झाड, झाळी बोलतात, ही करवंदीचं झाड हा काय. तर ह्याच्या पुढचं आहेत ना, ही कोवळं कोवळं आहेत ना, कोवळं देठ घ्यायचं, हे तोडायचं. ओके. आणि तोडल्यानंतर आहेत ना त्याची इकडनं अशी साल काढायची, कोवळं भाग घ्यायचा पुढचं, त्याची साल काढायची पूर्ण अशी, आणि तो खायचो असतो. कोण खाताय?
मी आधी तू खाऊन दाखव.
तनू खातात. खाल्ली हा. हा हा, कसं आहे?
छान आहे. मस्त. माका तरी बघू दे मग.
किती खोटारडा या.
नाही तर काय, किती खोटारडा. मस्त म्हणता.
मस्त याय का,
शी काय तर वेगळा लागता.
मस्त यायला फालतूगिरी.
काय तरी दादा आमका देता.
चला तर आता मी चाललोय गावखडीत, जेवलोय मस्तपैकी पोटभर. हा क्रिकेट खेळू जातात, क्रिकेट खेळू. तर मित्रो, आजचा जो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत. Bye bye.